नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Radhika Pawar या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरीसुद्धा टाकलेली आहे. आता यामध्ये आपण चिरलेला कांदा आणि कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट यामध्ये टाकायची आहे. मी आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं, थोडंसंच बाजरीचं पीठ टाकायचं अगदी, आणि हे सुद्धा त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं, असं छान असं परतून घ्यायचं. आणि एकीकडे मी हे गरम पाणी करत ठेवलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे मिरची मसाला, हळद आणि जिरा पावडर, धने पावडर. त्यानंतर हे छान असं परतून द्यायचं. त्यानंतर यामध्ये हे मसाले मिरची टाकायचं. तुम्ही जर हे नक्की ट्राय करा की यामध्ये बाजरीचं पीठ टाका, हे खूप छान लागतं. हे आहे वाटाणे आणि आता हे मी यामध्ये टाकून देणार आहे. या भाजीमध्ये हे मी भिजत केलेले होते आणि त्यानंतर दोन शिट्टी लावून कुकरमध्ये लावून घेतले होते, ज्यामुळे हे मस्त असे शिजलेलं आहे. आता आपली जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. फक्त आता वरतून मीठ टाकायचं. त्यानंतर हे जे मसाला आहे तो टाकायचा. इथे तुम्ही बघू शकता मी हा मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे सर्व झालं की आपली भाजी ही रेडी होऊन जाते. तुम्ही बघू शकता. आता यावरतून मी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. ही कोथिंबीर ही माझ्या गावाकडची अगदी गावठी कोथिंबीर आहे. बाजरीचं पीठ भाजीमध्ये फ्राय करून टाकल्यावर भाजीची टेस्ट ही खूप छान लागते. तुम्ही बघू शकता आपली भाजी ही रेडी झालेली आहे. फक्त आता याला थोडा वेळ उकळवायचं. बघू शकता तुम्ही, उकळल्यावर ही जी तरी आहे ती वर येते. अशी छान अशी आपली भाजी झालेली आहे. आणि एकीकडे मी चपाती केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता.
आता ही भाजी छान अशी उकळलेली आहे, झालेली आहे भाजी अगदी रेडी झालेली आहे. आणि मी एकीकडे रवासुद्धा केलेला आहे आणि एकीकडे ही मेथीची भाजीला फोडणी देते आहे. इथे गावावरून मी मेथीची भाजी आणली होती ना, त्यामुळे मग आता इथे मी मेथीच्या भाजीला फोडणी देते, तव्यावरच देते मी फोडणी. माझ्या गावाला मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, त्याचबरोबर कोथिंबीर होती, त्यामुळे मग मी थोडा थोडा भाजीपाला आणलेला होता घरी. अशा पद्धतीने आपला रवा आणि मेथीची भाजी रेडी झालेली आहे. आणि मला रवा जो होता तो खरंच खूप आवडलेला होता, खूप छान झाला होता रवा आणि मेथीची भाजी पण खूप छान झाली होती. अशा पद्धतीने मी इथे ताट सर्व केलेलं आहे. एकीकडे चपाती, रवा, भात, मेथीची भाजी आणि आपली वाटाण्याची भाजी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता वाटाण्याची भाजी ही खूप छान झालेली आहे आणि खूप खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.